जगातील सर्वात मोठे इन्व्हेस्टर Warren Buffett ला 2018ला फक्त Coca-Cola कंपनीकडून जवळपास 4,500 करोडचा डिव्हिडंड मिळाला होता. तर काय आहे हा डिव्हिडंड आणि कोणत्या कंपन्या देतात किंवा तो कसा मिळवायचा, तर चला या व्हिडिओमध्ये आपण सगळं सविस्तर जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, डिव्हिडंड म्हणजे काय? सगळ्यात अगोदर मी तुम्हाला हे सांगते की जेव्हा पण आपल्याला शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट कमवायचा असेल, नफा कमवायचा असेल, तर आपल्याकडे दोन ऑप्शन असतात. पहिला म्हणजे काय पर्याय की आपण घेतलेल्या शेअरच्या किमती वाढल्या तर आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच नफा होतो, बरोबर, कमी किमतीला घेऊन जास्त किमतीला विकल्यानंतर. आणि दुसरा नफा म्हणजे काय, तर ती जी काही कंपनी असेल त्या कंपनीने जर डिव्हिडंड दिला तर तो डिव्हिडंड आपल्याला मिळाल्यानंतर आपला आणखीन एक नफा होतो. ठीक आहे. तर बघा, कोणत्या कंपन्या देतात हा डिव्हिडंड किंवा कशाला म्हणायचं डिव्हिडंड. तर डिव्हिडंड म्हणजे काय बघा, त्याला मराठीमध्ये आपण लाभांश म्हणतो आणि लाभांश म्हणजे काय की नफ्याचा काही हिस्सा, बरोबर. मग ज्या कंपन्या मॅच्युअर्ड आहेत, जुन्या आहेत, त्या स्वतः काय करतात, नफा कमवतात, नफ्यामध्ये आहेत, त्याच कंपन्या काय करतात, डिव्हिडंड देतात. मग बघा, जी कंपनी नफ्यात आहे ती डिव्हिडंड देते. मग आता सगळ्याच कंपन्या नफ्यात आल्यावर डिव्हिडंड देतात का, तर नाही. बघा, कंपनी जेव्हा नफा कमवते तेव्हा कंपनीकडे दोन पर्याय असतात. एक तर झालेला नफा जो आहे तो पुन्हा त्याच कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणं, म्हणजे जे बिझनेस आहे ते बिझनेस ग्रो करण्यासाठी, वाढवण्यासाठी, किंवा भविष्यामध्ये जर काही गरज पडली तर त्यासाठी तो फंड ते काही रिझर्व्ह ठेवतात, किंवा ते काय करू शकतात, जे शेअरधारक आहेत त्यांना तो नफा वाटू शकतात, म्हणजे त्यालाच म्हणायचं डिव्हिडंड. म्हणजे लक्षात आलंय, जर कंपनीने ठरवलं की झालेला नफा जो आहे तो सगळ्या शेअरधारकांना काय करायचा आहे, शेअर करायचा, म्हणजे वाटून द्यायचा आहे, तर त्यालाच काय म्हणतात, डिव्हिडंड म्हणतात. ठीक आहे. आता नेमकं डिव्हिडंड काय आहे हे तुम्हाला क्लिअर झालं असेल, बरोबर. आता हा डिव्हिडंड किती द्यायचा किंवा कधी द्यायचा हा निर्णय पूर्णतः त्या कंपनीच्या डायरेक्टरचा असतो, बरोबर. आता बघा, जर ठरवलंय कंपनीने डिव्हिडंड द्यायचा आहे, ठीक आहे, त्या डायरेक्टर्सने काय केलंय, ठरवलंय डिव्हिडंड द्यायचा आहे. मग जेव्हा तो डिव्हिडंड कॅल्क्युलेट केला जातो तर तो त्याच्या फेस व्हॅल्यूवर कॅल्क्युलेट केला जातो. बघा, मार्केट व्हॅल्यू वेगळी आणि फेस व्हॅल्यू वेगळी. उदाहरणार्थ जर आपण पकडलं की एखादी कंपनी आहे, ठीक आहे, आणि त्या कंपनीची जी काय मार्केट व्हॅल्यू आहे ती आहे 400 रुपये, पण फेस व्हॅल्यू आहे 10 रुपये, बरोबर. म्हणजे आपण जर शेअर खरेदी करायला गेलो तर आपल्याला 400 रुपयाला एक शेअर घ्यावा लागतो, ठीक आहे, आणि त्याची जी काय फेस व्हॅल्यू आहे ती आहे 10 रुपये. समजा त्या कंपनीचे तुम्ही 20 शेअर खरेदी केले, किती शेअर, 20 शेअर खरेदी केले, ठीक आहे, आणि कंपनीने डिक्लेअर केलं की पर शेअर काय आहे, तुम्हाला 20 रुपये डिव्हिडंड दिलेला आहे. ठीक आहे, मग तुमच्याकडे 20 शेअर आहे तर तुम्हाला किती मिळाले? 20 गुणिले 20 400 रुपये. लक्षात आले? 20 रुपये प्रति शेअरच्या हिशोबाने कंपनीने डिव्हिडंड दिलेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला 20 शेअर तुमच्याकडे होते आणि 20 रुपये म्हणून तुम्हाला 400 रुपये काय झाला, डिव्हिडंड मिळाला. आता बघा, कधी कधी काय होतं की हा डिव्हिडंड म्हणजे सांगताना असं सांगितलं जातं की 20 रुपये प्रति शेअर, किंवा कधी कधी ह्या कंपनीने 200% डिव्हिडंड दिलाय असं आपण ऐकतो. मग हे 200% म्हणजे काय? मग बऱ्याच जणांना जे नवीन आहे त्यांना असं वाटायला नको की बाबा कंपनीची मार्केट व्हॅल्यू 400 रुपये आहे आणि त्याचे 200% म्हणजे 800 रुपये होतात, पण तसं नाही. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की फेस व्हॅल्यूवरतीच डिव्हिडंड कॅल्क्युलेट केला जातो. मग फेस व्हॅल्यू किती आहे या कंपनीची? 10 रुपये. मग 10 रुपयाचे 200% म्हणजे किती? 20 रुपये, बरोबर. म्हणजे 20 रुपये प्रति शेअरच्या हिशोबाने काय आहे, डिव्हिडंड मिळालेला आहे. ठीक आहे. आता बघा, हा जो डिव्हिडंड आहे हा कुठे मिळतो, बरोबर, आणि तो कुणाला मिळतो. आता बघा, कुणाला मिळतो हे तर मी तुम्हाला सांगितले की तुम्ही जर त्या कंपनीचे शेअर्स घेतले तर तुम्हाला तो डिव्हिडंड मिळतो. पण ते शेअर तुम्ही कधी घेतले पाहिजे? ज्या वेळेला कंपनीने डिव्हिडंड डिक्लेअर केला आणि एक रेकॉर्ड डेट सांगितली तर त्या रेकॉर्ड डेटला तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये त्या कंपनीचे शेअर्स असले पाहिजे, तरच तुम्हाला त्या कंपनीचा डिव्हिडंड मिळतो, बरोबर आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डिव्हिडंड डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटला जमा होतो. डिव्हिडंड कुठे जमा होतो? बँक अकाउंटमध्ये. त्यासाठी वेगळी काही प्रोसेस करण्याची गरज नाही, फक्त रेकॉर्ड डेटला तुमच्या अकाउंटमध्ये त्या कंपनीचे शेअर्स असले पाहिजे. ठीक आहे. आता तुम्हाला हे क्लिअर झालं की डिव्हिडंड कोणाला मिळतो, कसा मिळतो. आता बघा, मग आपण एवढा सगळा डिव्हिडंड ऐकतो की ह्या कंपन्याकडून एवढा मिळाला, ह्या व्यक्तीला तेवढा डिव्हिडंड मिळाला. मग एखादी कंपनी डिव्हिडंड देते म्हणून तिच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं म्हणजे योग्य आहे का, हा एक प्रश्न निर्माण होतो. तर फक्त डिव्हिडंडच बघून इन्व्हेस्ट करणं हे चुकीचं आहे. तुम्हाला आता हा तर मुद्दा क्लिअर होतो की कंपनी डिव्हिडंड देते म्हणजे ती कंपनी नफा कमवते, बाबा प्रॉफिटमध्ये आहे, हा तिचा पॉझिटिव्ह पॉईंट आहे. पण तुम्हाला त्याचं हिस्ट्री पण बघणं गरजेचं आहे की मागच्या 3-4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये त्या कंपनीच्या शेअर्स प्राइस किती वाढलेल्या आहेत, बरोबर. असं व्हायला नको की तिच्या शेअर प्राइस तिथेच थांबतायत आणि फक्त ती कंपनी आपल्याला डिव्हिडंड देते, बरोबर. म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक करताय, जसं की आपण आत्ताचं उदाहरण घेतले की 400 रुपयाच्या हिशोबाने जर तुम्ही 20 शेअर घेतले तर किती होतात ते 8000 रुपये, बरोबर.
400 गुणिले 20. आता हे 8,000 रुपये गुंतवल्यानंतर तुम्हाला डिव्हिडंड किती मिळाला होता? 400 रुपये. पण जर त्या कंपनीच्या शेअर प्राइजेसमध्ये फार बदलच नाही झाला तर ते तुमच्या हिताचं आहे का? तर नाही. मग एखादी कंपनी आहे तिचे शेअर प्राइजेस जास्त वाढलेले असू शकतात, ती डिव्हिडंड तर देत नाहीये पण तिच्या ज्या किमती आहेत त्या 2-4 वर्षामध्ये डबलही झालेल्या असू शकतात, अशाही कंपन्या आहेत. मग तुम्हाला काय करणं गरजेचं आहे की जर कंपनी एखादी डिव्हिडंड देत असेलच किंवा डिव्हिडंड देत असेल म्हणून तिच्यात इन्व्हेस्टमेंट नाही करायची, तर तिच्या बाकीच्याही गोष्टी पाहायच्या आहेत. ती डिव्हिडंड तर देतच आहे पण त्याचबरोबर तिच्या शेअर प्राइजेस वाढतात का, बाकी तिचा बिझनेस आणखीन काय काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून गुंतवणूक करणं गरजेचं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला हे सगळे पॉइंट्स क्लिअर झाले असतील. तर हे होतं डिव्हिडंड संदर्भामध्ये. आता बघा आणखी खूप काय आहे डिव्हिडंडबद्दल, जसे की डिव्हिडंड कोणकोणत्या प्रकारचे आहेत, रेकॉर्ड डेट म्हणजे काय, त्यानंतर जे डिव्हिडंड एक्स dividend डेट म्हणजे काय, हे भरपूर आहे, आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणारे जे व्हिडिओ आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही डाऊट असेल तर कमेंट करा. धन्यवाद.